राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या निंबूच्या गुट्टी कलम म्हणून लागवड केलेली होती. एक महिना झाला आहे. एका महिन्यामध्ये मला असं वाटलं होतं हे पानं आपण पहिल्यांदा केलेलं आहे, हे पानं जोडून जातील आणि पडून जातील बुवा आणि नवीन बाहेर निघेल, पण तसं काही झालं नाही आहे. त्याला नवीन फुटवे आणि फूल हे लागून गेलेलं आहे. बघा, हे आता नवीन आलेलं फुलं आहेत, पानं पण आले आहेत, पण पानांना त्याला खाणारी नवीनच आळी दिसली आहे मला त्याच्यात, ते पण आपण दाखवणारच आहोत. आपण वास्तविक पाहायला याच्यावर निंबोडी अर्क याच्याही फवारणी केलेली होती, पण त्याच्यावर त्याला काही साईड इफेक्ट म्हणजे आपल्याला फायदा झाला नाही त्याच्यामुळे निंबोडी अर्कच्या. तर आता आपल्याला त्याच्यावर काहीतरी थोडंसं असल्यामुळे आपण त्याला वेचून घेऊ. हे अगोदरचे होतं, सुरुवातीला जेव्हा लागवड केली होती आपण तेव्हाचं फळ हे, पण त्या आळ्या खात आहेत त्याला. आता हे जो आता हे बघा, हे नवीन आलेलं आहेत, पानही चांगले होते, पण आता हे बघा ही आडी येते, ही अशा पद्धतीची आडी आहे, नवीनच आडी आहे, पाण्यात आली नव्हती, या पद्धतीची आडी आहे ती. आता याला वेचून आपण खड्ड्यामध्ये टाकून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्याला समजा ही आडी नसती तर हे जो आलेलं नवीन पानं आहेत हे व्यवस्थित राहिले असते, पण आपलं लक्षात आपल्या दुसऱ्याच कामात होतो, त्याच्यावर लक्ष गेलं नव्हतं. कालच आपलं लक्ष गेलं त्याच्यावर, हे पाण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे आपण याच्यावर आता उपाययोजना करू. आपण जे शहराचे झाड आणलेलं आहे त्याच्यापासून आडीनाशकचे जे काम होतं आहे बा, आपण त्याचा प्रयोग इथं करणार आहोत. आता समजा काढून तर घेणारच आहोत, कारण लहान रोप असल्यामुळे आपण बनवून नंतर तीन चार दिवस लागतील त्याला, तेव्हा आपण फवारणी करू, तोपर्यंत हे झाड निघून जाईल. तर त्याच्यामुळे छोटं झाड असल्यामुळे आपण त्या आड्या <clears throat> जमा करून घेऊ आणि नंतर त्याची फवारणी करून देऊ. विशेष म्हणजे बघा, मुळ्याही त्याच्या कार्य करत आहेत. हे बघा, बघा किती मुळ्या पसरल्या आहेत. हे बघा, एक विशेष म्हणजे आपली जो जमीन भुसभुशीत आहे त्याच्याही लवकर फायदा झालेला दिसतोय बघा. आता लहान झाडे त्याला इजा करून काही फायदा नाही. याला आपण आपल्या पद्धतीनं एस कल्चर, थोडं जाडमीठ, शेणखत अगोदरही टाकलेलं आहे थोडंसं, आपण जे तयार केलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला लवकर परिणाम भेटलेत बुवा असं म्हणायला अड हरकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण आता <clears throat> वेगवेगळ्या जे गावात सीताफळे असतं ते अस असतात, जाम आहेत, त्यांच्यावरही आपण असा प्रयोग करून बघतोय. आता ते पण आपण बांधावर लावून देणार आहोत, अशा पद्धतीनं लावून देऊ. आणि आपण जे आडीवर बोललो तर याचे तर आपल्याला परिणाम मागच्या वर्षीसुद्धा अनुभव आलेला आहे. तर आपण दुरून आणून आपण लागवड करून दिलं आहे बघा. आता त्याचेही बुंद बघा किती भारी झालेलं आहे. आता आपल्याला आडीवरही नियंत्रण मिळालेलं आहे आणि आपलं स्वतःचे झाड आलेलं आहे. आता कुठं जाण्याची गरज नाही. कोणाला लागत असेल तर आपल्याकडून घेऊन जावे. धन्यवाद.